महाराष्ट्रभर सध्या ओबीसी आंदोलनाचा मुद्दा असून 70% असणारा ओबीसी समाज आपल्या आरक्षणाचे संरक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरला आहे. त्यातच स्वतःचं बिराड पाठीवर घेऊन महाराष्ट्रात गावागावात राहणारा भटकणारा समाज हा धनगर समाज आता वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनाच्या हातावर उपसात आपल्या हक्कासाठी जागा झाला आहे. या समाजाच्या न्याय हक्काला साथ घातली आहे पंढरपूरचे युवा नेतृत्व, धनगर समाज गाडी अभ्यासक, अतिशय आक्रमक कार्यकर्ते माऊली हळकर यांनी. धनगर समाजाला मराठा समाजाच्या अण्णासाहेब पाटील महामंडळ धर्तीवर उद्योगधंद्यासाठी तरुणांना बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून द्यावेत. पंढरपूरमध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मरणार्थ अहिल्या स्मारक, अहिल्या भवन उभा करून त्यांचा लाभ येणाऱ्या वारकऱ्यांना द्यावे. धनगर समाजाला ST आरक्षण कुठल्याही राजकीय खेळ अथवा कायदेशीर आडकाळी न आणता र चा काढलेला ड कॅन्सल करून STचे आरक्षण त्वरित लागू करावे यासाठी समाज आक्रमक झाला असून येणाऱ्या आषाढी पंढरपूर महाराष्ट्रातून लाखो वारकरी भाविक पंढरपूर दाखल होतात. त्याच दिवशी राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री महापूजेसाठी पंढरपूर येत असतात. त्यामुळे त्यांनी धनगर समाजावरील मागण्या करूनच मगच पंढरीत दाखल व्हावे, अन्यथा महाराष्ट्रातील संपूर्ण धनगर समाज आपल्या शेळ्या मेंढ्यासह पंढरपूरमध्ये दाखल होईल असा इशारा धनगर समाजाने दिला आहे.
आज आम्ही मेंढपाळ बांधवांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. त्यांना आवाहन करतोय की 17 तारखेला आषाढी एकादशीच्या दिवशी आपण विठ्ठलाला साकडं घालण्यासाठी आपले बिराड, शेळ्या, मेंढ्या, घोडी आपल्या बिराडासहित आपण विठ्ठलाच्या पंढरपूरच्या नगरीमध्ये यावं. आज आम्ही ते मेंढपाळ बांधव या ठिकाणी आहेत, त्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना आवाहन केलं आहे की तुम्ही आपली शेळ्या मेंढ्या चारत चारत पंढरपूरच्या दिशेनं निघा, कारण राज्याचे मुख्यमंत्री या पंढरपूरच्या विठ्ठलाची महापूजा करण्यासाठी येणार आहेत. त्या अगोदर आमच्या धनगर समाजाच्या असतील, NT समाजाच्या असतील, सर्व प्रश्न सोडवून त्यांनी पंढरपुरात यावं. धनगर आमची पहिली मागणी आहे की धनगर समाज व NT समाजातील सर्व तरुणांना अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवरती 30 लाख रुपये बिनव्याजी कर्ज द्यावं. पंढरपुरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भवन उभारण्यात यावं. अहिल्यादेवी घरकुल योजनेमधून जे भूमीची अट घातलेली आहे ती अट तात्काळ रद्द करावी. या मागण्या घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत. मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा माणसापेक्षा आमची सर्व मेंढरं या ठिकाणी विठ्ठलाच्या आजूबाजूनी उभी असलेली दिसतील.
17 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आषाढी एकादशीच्या पूजेसाठी पंढरपूरला येत आहेत. त्यापूर्वी आमची धनगर समाजाच्या वतीनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मागणी आहे की धनगर समाजाला अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवरती धनगर समाजातील तरुणांना 30 लाख रुपये बिनव्याजी विनातारण कर्ज मिळावे. त्याचबरोबर पंढरपूर शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावावरती अहिल्या भवन सुरू करण्यात यावे. त्याचबरोबर धनगर समाज असेल किंवा भटक्या जमाती असतील यांना घरकुलाच्या बाबतीमध्ये भूमिहीनची जी अट आहे ती अट रद्द करण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे साकडं घालत आहोत. परंतु त्यांनी जर धनगर समाजाच्या या मागण्यांची दखल नाही घेतली तर आम्ही सर्व समाज बांधव आमच्या शेळ्या मेंढ्या घेऊन विठ्ठलाला प्रदक्षिणा घालणार आहोत आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे 2 वाजता.